नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा चार जुलैचा आपण वरखेडीचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर बाजार तर एकदम शांत आहे आज, शांत वाटतंय मला, काही गर्दी आलेली दिसत नाही जास्त. एकदम थंड बाजार भरलेला आहे, म्हणजे आज कमी प्रमाणात बैल आलेले आहे. चला मग जाणून घेऊ आपण या बाजारामध्ये ठेलार, माळवी सर्व प्रकारचे बैल बघायला मिळतील तुम्हाला. बघूया आजच्या बाजारामध्ये कसे कसे बैल आलेले आणि काय काय किमतीचे. क्या किंमत बोल रहा भाई इनकी?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे एक पंचावन्न सांगते भाऊ. दाताला कशी आहे?
जुडताय आता.
जुडताय का आता? तर बघू शकता मित्रांनो, एक पंचावन्न सांगताय. बघून घ्या जोडी. किती झाले मग फायनली?
येऊन जातील एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस का? एक पंचेचाळीसला होणार मित्रांनो फायनल. आणि हिचे काय सांगतोय?
एक पच्चीस.
एक पच्चीस. तर मित्रांनो एक लाख पंचवीस हजार. हे कसे दाताला करतात ते काय? काम की गॅरंटी पुरी का इनकी? पुऱ्या कामाची गॅरंटी मित्रांनो. बघून घ्या, लाल कंधार. हे किती कोण होईल फायनल? एक पंधरा. तर बघू शकता मित्रांनो, आपण कालू शेड्यांच्या धावणीवर मित्रांनो. बघून घ्या जोडी पण बघू आपण. नमस्कार जी, क्या किंमत बोल रहे इनकी?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस के. मित्रांनो एक सहा सहा ते एक लाख पंचेचाळीस हजार सांगताय. जोडी बघून घ्या, सहा सहा दादाला कामाची पूर्ण गॅरंटी. किती कहूँगी फायनली?
एक तीस के देंगे.
एक तीस क्या? एक लाख तीस हजारला फायनल होणार आहे. एक लाख पंचेचाळीस सांगा सांगायचे. बघून घ्या जोडी. कालू शेट यांच्या दावणीवर मित्रांनो आपण बघून घ्या, भरपूर प्रमाणात बैल आहे त्यांच्याकडे. पुरी दावण तिकडे आली आहे. शेतकरी सौदा वगैरे करताय, शेतकऱ्यांचा सौदा वगैरे चालू आहे. बघूया आपण काय किंमत सांगते भाऊ यांची. एक लाख पस्तीस हजार का? दाताला कसे आहे? सहा सात आहे काय? तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार सांगताय, दाताला सहा सात आहे. कामाची गॅरंटी पुरी घेईन? पुरी कामाची गॅरंटी का? पुरी कामाची गॅरंटी मित्रांनो. जोडी एकदम मोठ्या मापाची आहे, बघून घ्या. किती लावतील मग फायनल? फायनल किती लावतील? एक लाख का? एक लाखाला फायनल होणार आहे मित्रांनो.
मित्रांनो काय किंमत सांगताय भाऊ?
यांची पंच्याण्णव हजार सांगले दादा, चार तास सहा दहा ते.
पंच्याण्णव हजार का? बघू शकता मित्रांनो, चार तास साधा ते पंच्याण्णव हजार. कितीला होईल मग फायनल?
हो,
कितीला होईल फायनल?
त्यांचे सांगायचे तर पंच्याण्णव हजार आहे, पंच्याऐंशी हजार आहे फायनल.
हां,
काय मजाक बाजी करायची, जी गाडी वखर क्लिअर चालू आहे.
क्लिअर चालू आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद.
हां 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 हो, पुरी दावण तुमची किती?
हा पुरी दावा नाही पुरी.
पुरी दावण आहे मित्रांनो त्यांची,
किती घेऊन घ्या पुढचे.
बघू शकता एक पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. तिथं सौदा सौदा चाललेला आहे. काय किंमत सांगते यांची?
यांचे एक्क्याण्णव.
पुरी दावण आहे मित्रांनो त्यांच्यावाली, त्यांचे एक्क्याण्णव हजार सांगते भाऊ. हे कसे दाताला करतात आहे का? कामाची गॅरंटी?
गाडी वाकर किलर.
गाड्या कर क्लिअर, दाताला करतात. कितीला होतील मग फायनल?
पंच्याहत्तरला देऊन देऊ.
सत्तर हजारला का?
पंच्याहत्तर देऊन देऊ फायनल.
पंच्याहत्तर का?
हा गावरान. हे बी घेऊन गेला.
पंच्याहत्तरला फायनल म्हणताय मित्रांनो.
हो सभ्या
हे बघा ही जोडी,
हा बोल ना.
हे बघा एक जोड्या आणल्या त्यांनी एवढ्या. चला मग आपण थोडं पुढे बघू आता. हे गावरान जोडी मित्रांनो. चला मग थोडं पुढे बघू. त्यांच्यावाल्याचे त्यांच्यावाल्याचे नक्की संपर्क करा त्यांना. हे भाऊचे ते काय किंमत सांगते भाऊ यांची?
त्यांचे पंच्याऐंशी हजार भाऊ.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कितीला होतील मग फायनल?
फायनल देऊ ना आपण सत्तरला.
सत्तर हजारला का? तर मित्रांनो पंच्याऐंशी हजार सांगायचे, फायनल सत्तर हजार म्हणताय भाऊ. मोबाईल नंबर सांगून दे.
चौऱ्याऐंशी एकवीस बेचाळीस सत्याहत्तर बावन्न.
चौऱ्याऐंशी एकवीस बेचाळीस सत्याहत्तर बावन्न. नक्की संपर्क करा मित्रांनो. हे बैल बैल त्यांचे तिथं तिथं सौदा चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. आता जोडीचा सौदा चाललेला आहे तिथं
असं चालू.
बघताय. काय किंमत सांगताय बाबा?
एकदा सांगले.
एक लाख दहा हजार का? कसे दाताला
सहा हजार कर जाते.
करतात आहे का? एक लाख दहा हजार सांगताय मित्रांनो जोडीचे,
गॅरंटी आहे, दोन आवाज चालला.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हा, पूर्ण गॅरंटी.
कितीला होतील मग फायनल?
हो,
फायनल काय किंमत आहे यांची?
देऊन टाकू पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? पंच्याण्णव हजार सांगताय मित्रांनो.
बघा जोडी, बघा जोडी एक नंबर आहे मित्रांनो. थोडा
वरसाडा.
मोबाईल नंबर सांगतो,
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट सुनील चव्हाण वरसाडा.
नक्की संपर्क करा मित्रांनो. चांगल्या प्रकारचे जोड्या असते यांच्याजवळच्या. काय किंमत सांगतो या जोडी?
जोडीचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का? दाताला कसे आहे?
सहा सहा हजार.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी पुरी यांची, पुरी कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी.
कितीला होतील मग फायनल?
फायनल नव्वदला.
नव्वद हजारला. ते आपले काय पण तिचे काय सांगताय?
हा ते बी आपले. त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का यांचे? हे कसे दाताला? सहा सात आहे का मित्रांनो?
हो महापुढे येऊन भेटा बरं. कोणता बैल?
भाऊ मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस.
हां, मित्रांनो नक्की संपर्क करा. दोन जोड्या त्यांच्याजवळ वरखेडी बैल बाजारामध्ये.
ते लाल बी तर टाकले नाही ना सागर शुभम.
बघा मित्रांनो, हे ठेल्लार हे बघा, कमी प्रमाणात आले मित्रांनो बैल. इथे पुरं भरलेलं असतं इथून तिथून पूर्ण कमी प्रमाणात बैल आलेले यावेळेस. बाजार पण एकदम शांतता दिसतोय मला आज, शांतता आहे आजच्या बाजारामध्ये.
Deepak Tayade Deepak Tayade main page Jamnerचा आहे. हा आनंद भाऊचा पेज चौधरी येतो.
बघा मित्रांनो, काय किंमत सांगते भाऊ?
त्याच्यामधलं पसंत कराय का थोडं?
मी रात्री
बघा मित्रांनो, जोडी
हा शनिवार रात्री. आओ आओ नक्की.
शेतकरी मागताय त्यांना. भाऊची जोडी ती काय किंमत सांगते भाऊ यांची?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार. हे कसे दाताला?
सहा सात.
सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी?
गॅरंटी धरून पैसा.
पुरी गॅरंटी मित्रांनो. बघून घ्या जोडी, एक नंबर जोडी, हाईट वगैरे क्लिअर आहे एकदम. ती पण जोडी त्यांची पूर्ण दावणीची. मोबाईल नंबर सांगते भाऊ, मोबाईल नंबर
हां, त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस.
काय बरं लवकर सांग. काय लवकर बघा त्याले. काय तुम्ही
बघून घ्या जोडी.
फोन लाव.
बाजार एकदम शांत आहे मित्रांनो आज. कमी प्रमाणात बैल आलेले आहे आजच्या. पार्ट टू पण आणणार आहे आपण लवकर, बघून घ्या तुम्ही. तर आजचा बाजार एकदम शांत आहे मित्रांनो, एकदम शांत आहे खरंच. व्हिडिओ पण नाही काढत होतो मी, पण चला म्हणतो काढून घेऊ थोडंसं, बघून घ्या. चला तर मग भेटूया आपण आपल्या पार्ट टूच्या भागामध्ये. धन्यवाद. एवढंच.
ना.